नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाज्योतीच्या अंतर्गत ही जी महाज्योती OBC आणि NTसाठीची जी योजना आहे त्या अंतर्गत मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षणाची जाहिरात आलेली होती. मागे तुम्ही फॉर्म भरला असेल त्याचा मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षणाचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी आता लवकरच एक चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ती चाळणी परीक्षा कधी आहे आणि त्याचा सिलेबस काय आहे आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे याच्याविषयी सर्व काही आपण डिटेल्सपणे जाणून घेऊयात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचा वेळ आणि दिनांक दिलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, विद्यार्थ्यांना चाळणी परीक्षेसाठी प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा कालावधी दिलेला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, 6/5/2025ला सायंकाळी 6 वाजल्यापासून तुम्हाला हॉल तिकीट काढू शकता तुम्ही. तर 10/5/2024 दिलेलं आहे इथे, तर 25 आहे मित्रांनो, हे त्यांच्याच्याने मिस्टेक झालेली आहे, 25 आहे. रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही हॉल तिकीट प्रिंट करू शकता. तर या संकेतस्थळावरती तुम्हाला जायचं आहे महाज्योतीच्या आणि त्यांच्या नोटीस बोर्डावरती जाऊन तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, परीक्षा कधी आहे तुमची? तर परीक्षेचा दिनांक बघा तुम्ही, 11/5/2025 आहे. दुपारी 12:30 ते 1:30च्या दरम्यानचा कालावधी आहे मित्रांनो. यामध्ये CBTच्या तर्फे म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टाईपचं परीक्षा येणार आहे. म्हणजे परीक्षा ही संगणकीच्या साहाय्याने असेल, म्हणजे ऑनलाईन परीक्षा आहे, बहुपर्यायी म्हणजे अर्थात MCQ type आहे मित्रांनो. तर या ठिकाणी परीक्षेचा कालावधी तुम्ही पाहू शकता 60 मिनिटाचा, म्हणजेच दुपारी 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत आहे, म्हणजे 1 तासाचा कालावधी आहे. तर परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे या ठिकाणी. परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये जनरल नॉलेज आहे, जनरल सायन्स आहे, मॅथ आहे आणि लॉजिकल रिझनिंग आहे मित्रांनो. या ठिकाणी बुद्धिमत्ता, मॅथ आणि जनरल सायन्स आणि नॉलेज विचारणार आहे, जनरल नॉलेज. तर अशा पद्धतीने हे आहेत मित्रांनो परीक्षेचा अभ्यासक्रम. आणि पुढे काय म्हणलेलं आहे बघा, जे काही परीक्षेसाठी वरील अभ्यासक्रमाचे एकूण किती 50 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला किती 2 गुण असून अशा पद्धतीने ते 100 गुणाची परीक्षा घेणार आहेत आणि कोणतेही नकारात्मक गुण नसणार नाही. म्हणजे मित्रांनो असणार नाही, म्हणजे नकारात्मक गुण तुम्हाला नाहीत, निगेटिव्ह नाही आहे. तर 50 प्रश्न आहेत, 100 गुणांसाठी तुम्हाला विचारणार आहेत. फक्त 50 प्रश्न आहेत मित्रांनो टोटल या चारही विभागामध्ये तुम्हाला विचारणार आहेत. एका याला 2 गुण दिलेले आहेत, 100 गुणाची परीक्षा आहे. तर तुम्ही आरक्षण ह्या जागा बघितल्या होत्या, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आरक्षित आहेत ते एकदा बघून घ्या. मी सांगितलं होतं अगोदर पण तुम्हाला, आणि आता पण पाहून घेऊ शकता. OBCसाठी 59 आहेत, VJAसाठी 10% आहेत, NTBसाठी 8, NTCसाठी 11, NTDसाठी 6 आणि SBCसाठी 6% आहेत. अशा टोटल 100% जागा प्रवर्गासाठी समांतर आरक्षणानुसार दिलेल्या आहेत. आणि पुढे काय म्हणलेलं आहे, प्रशिक्षणाकरता जे आरक्षण दिलेलं आहे ते महिलांना 30% आहे, त्याच्यात जागा राखीव असतील आणि 1% अनाथासाठी जागा राखीव असेल. तर विद्यार्थ्यांना काय सांगण्यात आलेलं आहे, विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या सूचना बघा काय काय आहे दिलेल्या आहेत या ठिकाणी. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की अर्ज केलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी चाळणी परीक्षा घेण्यात येईल. सर्व विद्यार्थ्यांची ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या सर्वांची परीक्षा असेल, एकाच दिवशी आहे. तर विद्यार्थ्यांनी त्यांचे चाळणी परीक्षेचे प्रवेशपत्र महाज्योतीच्या संकेतस्थळावरती तुम्हाला भेटणार आहे. संकेतस्थळावरती नोटीस बोर्डावरून दिनांक 6/5/2025ला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 10/5/2025 रात्री 11 वाजेपर्यंत आहे, 12 नाही मित्रांनो, 11 वाजेपर्यंत तुम्ही डाउनलोड करू शकता. विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रात नमूद केलेले परीक्षा केंद्र कुठल्याही परिस्थितीत बदलून मिळणार नाही, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. प्रवेशपत्रासंदर्भात येणाऱ्या अडचणी, शंका असल्यास तुम्हाला या नंबरवरती फोन करायचा आहे. या ठिकाणी 2 नंबर दिलेले आहेत. तुम्हाला काही प्रवेशपत्र डाउनलोड करताना काही अडचण आली तर तुम्ही या ठिकाणी त्यांना संपर्क साधू शकता. या ठिकाणी ॲडमिट कार्डविषयी सांगितण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सिंपल बॉल पेन तुम्हाला पॉईंटची घेऊन जायचं सांगण्यात आलेलं आहे. जास्त काही तुम्हाला सोबत बाळगायचं नाही आणि तुम्हाला जास्त काही म्हणजे इलेक्ट्रिक गॅजेट वगैरे तुम्हाला सोबत नेता येणार नाही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. इयरबड असतील, वॉच असेल, तुमची बुक असेल, मोबाईल, स्मार्ट वॉच हे इत्यादी तुम्हाला त्या ठिकाणी कॅरी करता येणार नाही, तुम्हाला नेता येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. प्रशिक्षणाची निवड काय सांगितले, प्रक्रिया निवड. तर मिलिटरी भरती 2025-26 परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता चाळणी परीक्षा विविध वेळेत परीक्षा घेण्यात येईल. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कागदपत्राची पडताळणी प्रशिक्षण संस्थेद्वारे करण्यात येईल. त्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास सदर विद्यार्थ्यांचा काय करेल, प्रवेश रद्द करण्यात येईल. तात्पुरती निवड यादीतील विद्यार्थी रुजू न झाल्यास प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येईल. विहित कालावधीत विद्यार्थी प्रशिक्षण संस्थेत रुजू न झाल्यास त्या जागेवर काय करण्यात येणार आहे, प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी देण्यात येणार आहे. कोणत्याही कारणाने परीक्षेचे वेळ, दिनांक बदलल्यास किंवा परीक्षा पुन्हा घ्यावी लागल्यास विद्यार्थ्यांना बदल्याची माहिती केवळ महाज्योतीच्या संकेतस्थळावर देण्यात येईल. म्हणजे काही कारणाने परीक्षा जर परत घ्यावी लागली किंवा परीक्षेचा दिनांक वेळ बदलला तर ते तुम्हाला महाज्योतीच्या संकेतस्थळावरती दिसेल, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही भेट दिल्याच्यानंतर पाहू शकता. परीक्षा संदर्भात सर्व निर्णय आणि अधिकार कोणाचा आहे, महाज्योतीच्या व्यवस्थापकीय संचालक जे आहेत त्यांचा आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you मित्रांनो.